Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगरपरिषदेचे अधिकारी व कर्मचारी यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू. हुपरी नगर परिषदेमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी बेमुदत काम बंद आंदोलन एकोणतीस ऑगस्ट पासून चालू केले आहे. या आंदोलनाचा परिणाम नगर परिषदेच्या दैनंदिन कामकाजावर होत असताना दिसत आहे. अनेक विकास कामे व सर्वसामान्य नागरिकांची कामे खोळंबली आहेत. याची दखल शासनाने घेणे गरजेचे आहे. आज या आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. आंदोलकांच्या मागण्या पेन्शन योजना लागू करा, सरसकट समावेशन करा, कोषागारातून पगार मिळावा अशा मागण्यांचे निवेदन शासनाला दिले आहे. या आंदोलनामुळे नगरपालिका कामकाजावर परिणाम होत असल्याने शासनाने याकडे तात्काळ लक्ष घालून आंदोलकांच्या मागण्याकडे सकारात्मक दृष्टिकोनाने मार्ग काढून आंदोलन थांबवण्याची गरज आहे, असे मत शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी व्यक्त केले व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी अजय नरळे, काँग्रेस शहर अध्यक्ष प्रताप जाधव, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, अशोकराव खाडे, अधिकारी क्षितिज देसाई, रामचंद्र मुदाळे, प्रदीप देसाई, तराळ, महिला अधिकारी व कर्मचारी या संपामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
कोषागारातून शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे कोषागारातून आमचं दर महिन्याला वेतन झालं पाहिजे. तिसरी मागणी आपली आहे रा- सरसकट सर्व नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या समावेशन होणं गरजेचं आहे. त्या सर्व कर्मचाऱ्यांचं समावेशन सुद्धा या ठिकाणी शासनानं त्वरित करावं. त्यानंतर आपली अ, पुढची मागणी आहे सेवार्थ I D. आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांना सेवार्थ I D असतो, तो नगरपरिषद कर्मचाऱ्यांना अद्यापही दिलेला नाही. तो सेवार्थ I D मिळावा आणि दहा वीस तीस योजना लागू करावी. अशा काही आमच्या न्याय मागण्या आहेत, ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना सर्वांना लागू आहेत, त्या न्याय मागण्या शासनाने मान्य कराव्यात. अन्यथा आम्हाला हे बेमुदत आंदोलन असंच पुढे रेटावं लागेल. या अ, माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर आपली मागणी मान्य करावी आणि आम्हाला या अ, सर्व सेवा उपलब्ध करून द्याव्यात. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.